उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
पेनाचे टोपण गिळल्याने पहिलीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. धुळे तालुक्यातील निमखेडी जिल्हा परिषद शाळेत ही धक्कादायक घटना घडली आहे. पेनाचे टोपण श्वासनलिकेत अडकल्याने अर्चना खैरनार या सात वर्षीय विद्यार्थिनीचा मृत्यू झाला आहे. अर्चना खैरनार हिने गिळलेले पेनाचे टोपण काढण्याचा प्रयत्न शिक्षकांनी केला तर त्यांना त्यात यश आले नाही. अखेर जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी अर्चना खैरनार हिला मृत्यू घोषित केले. अर्चना खैरनार ह्या सात वर्षीय विद्यार्थिनीच्या दुर्दैवी मृत्यूमुळे गावात एकच हळहळ व्यक्त केली जात आहे. हा बोला सर, काय प्रकार घडला सर?
हो, आज जिल्हा परिषद शाळा निमखेडी या ठिकाणी इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी अर्चना अ, खैरनार या मुलीने अ, लिहिताना, पेनने लिहिताना व तो पेनाचं जे टोपण असतं ते तोंडात घातल्याने ते तिच्याकडून अ, श्वासनलिकेत अडकलं. ते अडकल्यानंतर आमच्या लक्षात येताच लगेच सरांनी, वर्ग शिक्षकांनी तिला ते काढण्याचा खूप प्रयत्न केला. आ, त्यांच्या पद्धतीने सगळं लगेच आम्ही तिच्या आजीला बोलवून अ, सिव्हिल हॉस्पिटलला एक दहा मिनिटाच्या आत आम्ही तिला ॲडमिट केले. परंतु ते टोपण जास्त अडकल्यामुळे तिचा जीव डॉक्टर साहेब वाचवू शकले नाही आणि तिचं आज दुर्दैवाने निधन झाले.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.